माझ्या बायकोला संशय आलाय.
संशय आलाय?
हा, ती मला विचारत होती की राणी हार कुठे आहे म्हणून. अ, अ, ना जायू बेमान का दिल तोड़ के, ओ ना जायू बेमान का दिल तोड़ के, अ, सब कुछ लुटाया मैंने तेरे लिए, तुझको पटाया मैंने ते तुझको पटाया मैंने. ओ, ओ, ओ.
ओ ते माझा राणी हार बघितला का हो तुम्ही?
काय?
राणी हार माझा सोन्याचा.
अरे बायको, तुझा राणी हार मी कशाला बघतोय? तिथं बघ ना घरात असेल कपाटा बिपाटात कुठं ठेवला असेल.
अहो सगळीकडे बघितला मी, मला कुठंच सापडाय नाही. आता परवा दिवशी लग्न आहे, म्हणलं काढून ठेवा दागिने, आपल्याला काय काय घालायचे काय काय नाही, कुठंच दिसाय नाही अहो.
आता मला काय माहित तुझा राणी हार तू कुठं ठेवती कुठं असतं ते, मी कशाला लक्ष देतोय घरात.
जिथं ठेवला होता तिथं बघितलंय आणि मला पक्क माहिती मी तिथंच ठेवला होता. हा आता भेटाय नाही, कुठं गेला असन बाबा.
बघ असेल घरामध्ये. अं, मला एक काम आठवलंय, मी जरा गावात जाऊन येतो.
ऐका तर, तुम्ही बघितला का? तुम्हाला असं आठवा बरं, बघितल्यासारखं वाटतंय का कुठं?
अगं मी नाही बघितला.
अहो थांबा तर, बरं शोधू तर लागा.
पिंटू शेट, पाऊस यंदा लवकर आहे काय किंवा?
अरे अरे पावसाचं काय खरंय, आज पडतंय उद्या नाही आणि कुठं पण पडत आहे. त्या दिवशी शिरूरला पाऊस होता आणि मलठण मध्ये पाऊस नव्हता, त्याचं काय खरंय?
नाही, आबाळ भरून आले म्हणून म्हटलं.
अय पप्या इकडे काय, तू ऍडमिशनचं काम झालं का नाही? काय फीचा जुगाड झाला का नाही तुला?
झालं पिंटू शेट, कॉलेजवरनं मला फोन आला होता, लागलाय माझा मेरिटमध्ये नंबर.
हा
आता फी बी काही भरायची गरज नाही.
होय, एक माहिती का तुला, तुला मेरिट मध्ये नंबर कोणामुळे लागलाय?
हा. कुणामुळं?
अरे माझ्यामुळे.
कसं काय?
कस काय म्हणजे? अरे तुझ्या कॉलेजच्या प्रिन्सिपलला फोन केलता, माझं राजकीय वजन वापरलं आणि त्यांना म्हणलं आमच्या गावातला होतकरू आणि गरीब घरातला पोरगा आहे, त्याचं काही करा तिकडं तुम्ही काही जुगाड करा, पण त्याचं मेरिट मध्ये नंबर लावा आणि फी माफ करून त्याला ऍडमिशन द्या.
धन्यवाद पिंटू शेट. हा धन्यवाद.
हा झालं का नाही तुझं काम?
हां बरं चला जाऊ का मी?
हा हा चालतंय चालतंय.
काय पिंटू शेट, माझं लय वजन आहे हा तुमचं.
हा, मग
वजन एका फोनवर डायरेक्ट ऍडमिशनच करून टाकलं पप्याचं.
हो ना, माझं करा की मग कुठं तरी.
हा
तुला काय इंजिनिअरिंग करायचं का तुला? शाळेत जातो का तू कावा?
नाही, झालं झालं.
हा काय झालं झालं. अरे कसं असतं, मी लोकांची काम करतोय पण लोकांना दिसत नाही रे.
हा, एकदा ही काम कळून आली ना पुढले सरपंच तुम्हीच. हा
हा आपलं कसं, आपलं काम करत राहायचं.
हा.
आयला जाखू नको काय कळा. पाऊस तर यायचे बी आता वे, पण लय गरम होते.
राहू दे गडीभर, हवा पिऊ दे.
ए कारण्या इकडे काय करतोय तू?
ओ काय झालं golu dada?
अरे माझ्या बायकोला संशय आलाय.
संशय आलाय?
हा, ती मला विचारत होती की राणी हार कुठे आहे म्हणून.
मग तुम्ही सांगितलं काय?
मी नाही सांगितलं, मी कसं काय सांगेन?
आईला अवघडच झाले. कळालं नाही ना पण?
कळायला नाही बाबा, फक्त संशय आलाय तिला.
हा त्याच्या काहीतरी केलं पाहिजे golu dada.
हा ना, काय करावं, माझं बी डोकं चाललं.
आईला अवघड झाले. चला काहीतरी बंदोबस्त करू आपण, चला.
चालते चल.
अरे मोकर जड आहे इथं, माणसं नाही कोणी मध्ये तिला.
सरपंच,
काय रे मांदा,
मला ना तुमची थोडी मदत पाहिजे होती.
काय रे?
अहो माझा आहे ना पाच तोळाचा राणीहारच भेटत नाही. मी घरात सगळीकडे शोधला, आमच्या ह्यांना पण विचारलं त्यांनी कुठं पाहिला का, त्यांच्या लक्षात आहे का मी कुठे ठेवला होता, पण नाहीच आहे राणीहार. तर माझ्यासोबत चला ना तेवढं आपण पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करू.
म्हणजे तुला कन्फर्म आहे का की बाबा राणीहार घरातच ठेवला होता
हा हा शंभर टक्के मला माहिती आहे, मी राणीहार घरातच ठेवला होता.
आणि आता तो सापडत नाहीये का?
नाही ना, जिथं ठेवला होता तिथं बघितलं, जिथं मी ठेवू शकते ना शक्यता आहे जिथं ठेवायची तिथं पण बघितलं, तिथं पण नाहीये.
अरे मांदा, लगेच लगेच आहे ना पोलीस स्टेशनला जाण्यात आहे ना काय अर्थ नाही. आपण काय करू माहिती आहे का, गावात थोडी चौकशी करू.
हा.
आपल्या गावातली लोक आहेत ना, काय होतं आपण याच्या त्याच्या घरी जातो, कोणाला विचारू बाबा किंवा नजर चुकीने मांदाचा ब- राणीहार पाहिला का किंवा आलाय का कोणाकडे काय, आपल्या आपल्या लोकांकडे चौकशी करू, त्याच्यानंतर ठरवू आपण काय करायचं ते मग, आहे का नाही?
हा असं म्हणताय.
किंवा गावातल्या लोकांना विचारू आपण, कुणी नवीन गावात माणूस पाहिलाय का, कोणाचा कोणावर संशय आहे का,
हा हा बरोबर आहे, चालतंय, पण लवकर करा काहीतरी.
आहे का नाही? तर हा तू काय कर माहिती आहे का, थोड्या वेळाने ना मंदिराकडे ये, मी आहे ना सगळी माणसं जमा करून घेतो तिथं, आपण सगळ्यांकडे चौकशी करू, म्हणजे काय होईल आपल्याला काहीतरी ना थोडं प- सापडन तरी त्याच्यामध्ये काहीतरी आहे का नाही?
हा. हा चालतंय चालतंय, मंदिरापाशी येते.
हा चालतं, ये थोड्या वेळाने, तोवर मी माझं काम करून घेतो.
हा हा ठीक.
हा आली का मांदा?
हा
तर माझ्या समस्त मलठणकर नगरीकरांनो, इथं तुम्हाला मी कायसाठी बोलवले माहिती आहे का?
कशाला?
आपली मंदा आहे ना, तिचा सोन्याचा पाच तोळ्याचा राणीहार सापडत नाहीये.
अरे बाप.
सोन्याचा?
हा म्हणजे घरात तिने ठेवला होता पण सापडत नाहीये, तर तो हरवलाय किंवा आपल्या गावामध्ये कोण काय नवीन माणूस आला तर तो तुम्हाला कोणावर संशय आहे, तर असं काही जर असेल तर ते सांगा. आता त्याची शोध मोहीम आपल्याला घ्यायची, तर त्या शोध मोहीमची जबाबदारी मी तुमच्या सगळ्यांच्यावर देतो.
बर बर.
आणि जर तो जर आपल्याला सापडला तर ठीक, आणि जर नाही सापडला तर मग सरळ आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन टाकू. कर म्हणता.
हा पोलीस स्टेशनला जाऊ.
हा
हा.
ओ सरपंच, अहो, काय राव एवढीशा का राणी हारसाठी काय कंप्लेंट द्यायची का? पोलीस चौकीत जायचं का?
अरे एवढंसा राणीहार, अरे गोळ्या पाच तोळ्याचा राणीहार आहे तो.
अहो सरपंच मान्य मला पाच तोळ्याचा राणी हार आहे, ते पण सोन्याचा आहे, पण एवढीशा साध्या गोष्टीसाठी चौकीत जाणं मला काही योग्य वाटत नाही बुवा.
हो अहो काय बोलताय तुम्ही, एवढंच ऐकतो किती किंमत आहे त्याची आजला, पाच तोळे आहेत ते.
हा मला माहिती आहे त्याची किंमत किती ते, तू नको सांगू. हे बघा सरपंच, चौकीत जायची काही गरज नाही. आज सापडन, उद्या सापडन, उद्या नाही सापडलं तर परवा सापडन, तेरवा सापडन. पण त्याच्यासाठी उगाच आपल्या गावाचं नाव कशाला खराब करायचं, कशाला उगाच चौकीत जायचं.
अरे.
आतापर्यंत आपले मॅटर इथं इथं सॉल्व्ह झालेत का नाही?
अरे मग त्याच्यासाठी तर मी तुम्हाला बोलावले ना. आपण परवा दिवशी तिला लग्नाला पण जायचे ना, लग्नाला घालायचे राणी हार ना तिला.
एका टाइम लागण्याला नको घालू.
हा.
मी तुझा नवरा या नात्याने सांगतोय, नाही घातलं तर काय फरक पडतो का?
अहो मी नाही घालणार राणी हार, पण ती सोन्याची वस्तू आहे, पाच तोळे, तर तुम्ही काय असं बोलू लागले, मला काय कळाय नाही बाबा.
बरं मला काय म्हणायचंय, इथं चर्चा करत बसण्यापेक्षा बाहेर शोधलेलं परवडणार आपल्याला.
सापडेल मग, एवढं काय हे घेतो.
नाही नाही, म- म- माझं माझं ऐका, एक गोष्ट माझी ऐका. हे बघा, या गोष्टीत किती खरी का खोटी माहिती नाही बाबा, पण आम्ही बघितलं ते सांगतोय तुम्हाला.
हा. हम्म.
परवा दिवशी आहे का गोळ्या मला आणि भाऊकीला सोनाराच्या दुकानातून बाहेर येताना दिसलं. म्हणजे ही गोष्ट किती खरी खोटी माहिती नाही.
अ, हा. तो आपण चहा पित होतो तवा ना? हा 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 होता होता होता.
आ- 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 दिसला नव्हता का? हा, म्हणजे आम्ही आरोप नाहीत घेत त्याच्यावर, म्हणजे दिसलं म्हणून सांगायला लागलोय.
हा.
अरे पण आता ते सोनार त्याच्या ओळखीचा आहे, गेला असेल तिथं, बसला असेल, चहा पाणी केला असेल.
मग
आता गे- तिथं गे- तिथून बाहेर आला म्हणजे काय त्याच्यावर संशय घ्यायचा का?
नाही नाही, आम्ही काय म्हणतोय बाबा, गोष्ट खरी का खोटी आम्हाला माहिती नाही, पण एक बघितलं ती बो- बोललो आम्ही.
हा.
बरं ठीक आहे, आपण काय करू माहिती का, तुम्हाला जर संशय वाटत असेल
हो,
हा.
ना तर आपण आहे ना डायरेक्ट सोनाराकडे जाऊ ना, तिथं
हा
चला
विचार विचारपूस करू ना. चला.
चालतंय.
चला.
सरपंच सरपंच थांबा थांबा, सोनाराकडे पण जायची गरज नाही आणि चौकीला तर अजिबात जायची गरज नाही.
का बरं, काय झालंय?
मी सांगतो काय झालं ते. ते आपला गावातला पप्पी आहे ना, त्याला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं होतं.
हा.
हा तो आता बारावीला पास झाला तो.
हा, ते आता बारावीला एक्क्याण्णव टक्क्यांनी पास झालाय.
हा.
आता आपल्या सगळ्यांना तर माहिती आहे त्याच्या घरची परिस्थिती किती बेताची.
हा. नाही नाजूकच आहे.
ते काय एवढे इंजिनिअरिंगची फी भरू शकत नाही.
हम्म.
आता इंजिनिअरिंगची फी आहे कमीत कमी दीड लाख रुपये ते.
हम्म.
आता एवढी फी ते भर त्यामध्ये शक्यच नाही घरच्या परिस्थितीमुळे.
हा.
तर त्याच्या घरचे त्याला बोलले आमच्याच्याने काही एवढं होणार नाही, त्यामुळे तू काय कर, एखाद्या साध्या कॉलेजला कुठेतरी ऍडमिशन घे आणि तुझं पुढचं शिक्षण घे. पण आता ते आहे हुशार पोरगा, त्याची आहे इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेण्याची इच्छा. घरचे त्याला म्हणले तू आपलं दुसऱ्या एखाद्या साध्या कॉलेजला ऍडमिशन घे, नाही तर मग आपलं घरचंच काम कर काहीतरी, नाही तर मग सरळ एखाद्या कंपनीत कुठेतरी जॉब बघ. मग मीच काय केलं, त्या दिवशी तुम्हाला रडताना दिसला, म्हणलं आईला पोरगा हुशार आहे यार, आता त्याला जर अशी मदत करायची म्हणलं तर त्याने घेतली नसती, तो आहे स्वाभिमानी.
हम्म.
म्हणून मी काय केलं, माझ्या बायकोचा राणी हार आहे ना तो गहाण ठेवला आणि जे काही पैसे आले ते कॉलेजची ऍडमिशन फी भरली त्याची. आणि त्याच्या कॉलेजमधल्या प्रिन्सिपलला सांगितलं की त्याला काय सांगू नका मी मदत केली म्हणून, त्याला फक्त सांगा मेरिट मध्ये तुझा नंबर लागलाय आणि तुझं ऍडमिशन झालंय म्हणून.
ओ सरपंच, अहो ते पोरगं रानात घरी काम करून एक्क्याण्णव टक्के पाहिले. तेवढाच वेळ जर त्याने अभ्यासात दिला असता तर पंच्याण्णव टक्केच्या पुढे मार्क पडले असते.
ओ आओ, तुम्ही मला सांगायची नाही ही गोष्ट, मी मदत केली नसती का? सांगा बरं तुम्ही. एखाद्याचं शिक्षण होतंय तर चांगलीच गोष्ट आहे ना ती, आपण दोघांनी मिळून केलं असतं.
मला आहे ना त्याला केलेली मदत कोणालाच कळू द्यायची नव्हती. आणि पैसे आल्याच्या नंतर तुझा राणी हार गपचूप सोडून आणून ठेवलेल्या जागी मी परत ठेवणार होतो.
मग मी तुम्हाला विचारलं तेव्हा तरी सांगायचं ना मला.
अरे तू जर तिला आज सांगितलं असतं काय होतं माहिती आहे का, घरामध्ये आहे ना सगळे आपले जेवढे सदस्य असतात ना सगळ्यांसंग ना संवाद ठेवला ना की एकमेकाचं आपल्याला कळतं रे, सगळ्यांची मतं कळतात, मतं घ्यायची ना सगळ्यांची. तू जर बोलला असता तिला तर तिने हा नाही नाही तर नाही म्हणलीच नसती, हाच म्हणली असती.
मग चांगल्या कामासाठी मदत करणारच झाले ना मी.
कोणत्या पण गोष्टी हा कोणत्या पण गोष्टी करताना ना घरातल्या प्रत्येक माणसाचं आहे ना मत घ्यायचं आहे का नाही.
गोळ्या म्हणजे पप्पीची कॉलेजची फीस तो भरलीस का?
हा.
अरे काय बत्ती मारी तर हे पिंटू शेट मला म्हणले माझं राजकीय वजन वापरून मी पप्पीचं ऍडमिशन करून दिलंय.
काय झालं?
बत्तीस मारे पिंटू शेट.
बस ना आता, आता काय चार चौघात इज्जत काढतो का, कळलं ना सगळ्याला.
हा?
का हो? ते किती दिवसात सोडवायचा हार?
बायको, हाराचं नको टेन्शन घेऊ. हे बघ, हार आहे ना तुला एक तीन ते चार महिन्यात मी सोडून देतो. आता आपले कांदे निघतीलच.
मला
कांदे निघले की त्याला आपण आहे ना असं टप्प्याटप्प्याने पैसे देऊन तुला सोडून आणून देतो. ते हाराचं नको टेन्शन.
मला माहितीये तुम्ही आणणार आहे हार, काय काळजी नाही मला त्याची, पण इथून पुढे ना सांगत जा मला काय.
हा.
हं.
बरं बघा तुमचं काय होतंय, जमलं तर, नाही तर मग पिंटू शेट आपण थोडी थोडी मदत करू त्याचा हार सोडवायला.
नाही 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 नको अं, सरपंच, मी घेतो सोडून थोडं थोडं.
हा चालतंय चालतंय.
चालतंय, ठीक आहे, झाला क्लिअर विषय?
हा.
हा झालं.
चला येऊ का सरपंच?
हा चालतंय, या.
आणि त्याच्यावर विश्वास ठेवू नका त्या पिंटू शेटवर, काही बोलत येऊ का?
ए.
आपण किती फेकावा माणसाने फेकून फेकून हा एवढं
सरपंच जाऊ का मी?
हा चालतंय, या.
फेकीत असतात होय.
अरे हा.
का हो? ते राणी हार गहाण ठेवलाय तर पावते जपून ठेवलात ना तुम्ही त्याच्या?
अगं बायको, एकदम व्यवस्थित ठेवल्यात माझ्या कपाटामध्ये.
हा ना, तेच म्हणलं.
हा, जपून ठेवल्यात.
गोळ्या,
काय रे बाप्या?
Thank you.
अरे काय काय झालं काय?
मला सगळं कळलंय. माझा नंबर माझ्या मेरिटमुळे नाही तर तू दिलेल्या फीमुळे लागलाय. Thank you.
असू दे. हे बघ, शिक, इंजिनियर हो आणि चांगला यशस्वी हो. आणि आता तुझी जी परिस्थिती ती परिस्थिती बदलणारा तुझ्या खानदानातला पहिला पोरगा तयार हो. कळलं का?
Thank you.